छान झणझणीत खमंग तोंडाला चव येईल अशी पाटवडी किंवा थापीवडी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. पातळशी थापलेली ही थापीवडी करायला अतिशय सोपी आणि झटपट अशी होते. याकरता 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. जर का तुम्ही वाटीनं मोजून घेणार असाल तर 2 वाटी बेसन पीठ घ्या. तसेच बेसन पीठ मोजून घेताना थोडंसं दाबून घेतलं आहे, कारण बेसन पीठ अगदी हलकं असतं, हलक्या हातानं मोजलं तर अगदीच कमी भरतं, त्यामुळं असं थोडंसं दाबून याप्रमाणे मोजून घेतलं. विकतचं बेसन पीठ वापरण्यापेक्षा हरभरा डाळ दळून आणून तयार केलेलं जे बेसन पीठ आहे ते जर का वापरलं तर उत्तम. आता या वडीसाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. याकरता 8 ते 10 पाकळ्या लसूण, तसेच एक छोटा चमचा जिरे आणि छोटा अर्धा चमचा म्हणजे अर्धा टीस्पून ओवा मिक्सरच्या भांड्यात काढला. भरपूरशी हिरवी मिरची याच्यामध्ये घातली. ही वडी जर का झणझणीत असेल तरच छान लागते. पाणी न घालता असं जाडसर वाटून घेतलं आहे. आता कढईमध्ये चांगलं 3 ते 4 टेबलस्पून तेल गरम केलं. तेल थोडंसं जास्त याकरता घेतलं आहे कारण तेल जर का कमी असेल तर वडी चिकट होते आणि खाताना टाळ्याला चिकटू शकते. वडी खाताना टोटरे बसू शकतात, त्यामुळं तेल थोडंसं जास्त असेल तर वडी छान अशी खमंग अशी होते. तेल गरम झालं की छोटा अर्धा चमचा मोहरी घातली. जिरे वाटणामध्ये घातलेले आहेत त्याच्यामुळं फोडणीला जिरे घालणार नाही आहोत. त्यानंतर हिंग घातला आहे. तयार केलेलं जे वाटण आहे ते याच्यामध्ये घातलं. अगदी एखाद मिनिट वाटण परतून घ्यायचं. खूप करपट असा वास येईपर्यंत, लसूण खूप लालसर होईपर्यंत ठेवायचं नाही. लसणाचा कच्चेपणा गेला की याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घातली. सगळं एकदा परतून घ्या की लगेच याच्यामध्ये जेवढं बेसन पीठ आपण घेतलं होतं त्याच्या दीडपट पाणी घालायचं. 1 कप बेसन पीठ होतं तर 1.5 कप पाणी घातलं. 2 वाटी जर का बेसन पीठ असेल तर 3 वाट्या पाणी याच्यामध्ये घालू शकता. गॅस मोठा करून पाण्याला उकळी येऊ द्यायची. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर उकळी आली की मग याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आधीच जर का कोथिंबीर पाण्यात घातली तर ती पिचपिचीत होते, जास्त वाफली जाते, त्याच्यामुळं उकळी आल्यानंतर कोथिंबीर घालायची. अशी चांगली उकळी आली की गॅस मोठाच ठेवायचा आणि मग याच्यामध्ये आपण बेसन पीठ घालणार आहोत. बेसन पीठ जे आहे ते एकतर तुम्ही हातानं असं भुरभुरून घालू शकता किंवा याप्रमाणे सरळ मोठ्या अशा चाळणीत घ्या आणि चाळत चाळत याच्यामध्ये बेसन पीठ घालून घ्या. चाळणीनं जर का चाळणार असाल तर चाळणी जी ती मोठी हवी, म्हणजे त्याच्यातून पीठ पटकन पडलं पाहिजे. चाळणी जर का बारीक असेल तर पीठ पडायला वेळ लागतो, नाहीतर मग सरळ तुम्ही हातानं जरी पीठ भुरभुरून याच्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालतं. याप्रमाणे बेसन पीठ थोडं थोडं घालून एका हातानं हे जे पाण्यातलं बेसन पीठ आहे ते छान असं घोटून घ्या. पाण्यात कालवून सोडण्यापेक्षा असं बेसन पीठ जेव्हा पाण्यामध्ये भुरभुरतो, उकळीमध्ये भुरभुरतो, त्याची चव खूप छान खमंग अशी येते.
फक्त यातले जे गाठी आहेत ते तुम्हाला काढून घ्यावे लागतील. हे असं छान स्मॅशरनं याला हटून घेऊ शकता किंवा रवीनं देखील हटू शकता. हे बघा, एक 3-4 मिनिटं याला छान असं हटून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं. जमतील तितक्या गाठी याच्या काढून घ्या. याप्रमाणे असं पातळसर पिठल्यासारखं हे दिसत आहे. आता याच्यावर झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटं याला चांगली वाफ येऊ द्यायची. गॅस जो आहे तो मंद आचेवर करायचा आहे, मोठा किंवा मध्यम आचेवर नको. मध्ये एकदा दोनदा उघडून तुम्ही हे जे पीठ आहे ते खालीवर करून घेऊ शकता. दरम्यान 1 चमचा खसखस हलकी भाजून घेतली. वडीवर लावण्यासाठी ही जी खसखस आहे ती अशी भाजून घेतली आहे. हे बघा, बेसन पिठाला एक छान अशी दणकून वाफ बसली पाहिजे, पीठ छान वाफलं गेलं पाहिजे. पीठ वाफलं की मग त्याची कच्ची चव जाते आणि पिठाला छान अशी चकाकी येते. इतपत हे असं वाफवून घेतलं. हे बघा, हे जे पीठ आहे ते आता आधीपेक्षा थोडंसं असं दाटसर असं झालंय. मध्यम आकाराच्या थाळीला याप्रमाणे सगळीकडून व्यवस्थित असं तेल लावून घेतलं. पीठ थंड होईल तसं अजून घट्ट होत जातं, त्याच्यामुळे गरम असतानाच हे असं ताटामध्ये काढायचं. वाटीला तेल लावून किंवा थोडासा पाण्याचा हात लावून हे जे पीठ आहे ते असं पसरून घ्या. सुरुवातीला असं वाटीनं पसरून घ्या, थोडीशी वाफ गेली की मग पाण्याचा हात लावून हे जे पीठ आहे ते असं थापून घेऊ शकता. थंड होईल तसं पीठ घट्ट व्हायला लागतं, त्याच्यामुळं असं कोमट असतानाच व्यवस्थित एकसारखं थापून घ्यायचं. थाळी जर का मोठी असेल तर छान पातळशी वडी थापता येते. ही मध्यम आकाराची थाळी आहे, कारण आपण 1 कपच बेसन पीठ घेतलं होतं, त्याच्यामुळं एवढी थाळी याला पुरेशी आहे. थापून घेताना एका बाजूला जाड एका बाजूला पातळ असं करायचं नाही, सगळीकडे छान असं एकसारखं थापून घ्यायचं. हे बघा, असं एकसारखं पसरून झालं की वरून भाजलेली खसखस भुरभुरायची. त्याचप्रमाणे सुक्या खोबऱ्याचा किस याच्यावर असा भुरभुरला. खसखस आणि खोबरं वडीमध्ये बसण्यासाठी एकदा हातानं याला थापून घ्या. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. हे याप्रमाणे करून झालं की लगेच या ज्या वड्या आहेत त्या कापायला घ्यायच्या आहेत. तर शंकरपाळीच्या आकारात या ज्या वड्या आहेत त्या कापतात. त्याकरता आधी थोड्या थोड्या अंतरावर याप्रमाणे समांतर असे काप करून घेतले. त्यानंतर जी मधली लाईन आहे तिथून एका रेषेतून असा तिरका काप करायचा आहे. हे बघा, शंकरपाळीच्या आकारात कापण्यासाठी असं सरळ न कापता एका स्टार्टिंगपासून सुरुवात करायची आणि असं तिरकं जायचं. आता पुढचे जे काप आहेत ते याच रेषेला समांतर अशा अंतरामध्ये तिरके काप द्यायचे आहेत. म्हणजे याप्रमाणे छान अशा शंकरपाळीच्या आकारात आपली जी वडी आहे ती कापली जाते. हे बघा, याप्रमाणे सगळे काप असे देऊन घेतले.
पातळ थापलेलं असेल तर लगेच वडी जी आहे ती सेट होते. याप्रमाणे तुम्ही काढून बघू शकता. हे बघा, छान अशी आपली थापीव वडी किंवा पाटवडी जी आहे ती तयार झाली. अगदी पिठल्याचं जे सामान असतं त्याच्यामध्येच ही जी वडी आहे ती होते. ही तुम्ही तोंडी लावण म्हणून खाऊ शकता किंवा याच्यासोबत जर का छान झणझणीत असा रस्सा केला तर भाजी देखील होते. पाटवडी आणि तिचा रस्सा मी आधी दाखवला होता, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही चेक करू शकता. अगदी कमीत कमी घरात उपलब्ध अशा सामानात ही जी वडी आहे ती होते. याच्यामध्ये फार काही असं वेगळं साहित्य तुम्हाला लागत नाही, फक्त भरपूरसा लसूण आणि हिरवी मिरची याच्यामुळं वडीला छान खमंग अशी चव येते. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावानं ही जी वडी आहे ती ओळखली जाते. तुमच्या भागात या वडीला काय म्हणतात ते मला खाली कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.